नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. परंतु महाराष्ट्रामध्ये आता पूर या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. परंतु नेमकं या नुकसानीच्या मोबदल्यामध्ये, अतिवृष्टीच्या नुकसानीच्या मोबदल्यामध्ये सरकार कोणत्या प्रकारची भरपाई करून देणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना याचा लाभ होण्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, क्रॉप इन्शुरन्स लिस्ट दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र मान्सूनच्या काळात अतिवृष्टी, पूर आणि अवकाळी पावसाने शेती आणि इतर मालमत्तेचे मोठे नुकसान झालेले आहे. अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या नागरिकांना आर्थिक मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासन विविध योजना आणि राबवत असतं. या मदतीलाच अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नेमकं काय मिळणार, याची प्रक्रिया कशी असणार, तर पहिल्यांदा सुरू पंचनामा आणि अर्ज प्रक्रिया. जर तुम्हाला या नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असेल तर कृषी विभागामार्फत संपर्क केल्यानंतर तुमच्या शेतात पिकांचे नुकसान झाल्यास सर्वप्रथम कृषी विभाग किंवा तलाठी कार्यालयाला माहिती द्या. त्यानंतर कृषी अधिकारी तुमच्या पंचनामा करतील, पंचनाम्यामध्ये त्याची नोंद घेतील आणि पंचनाम्यात झालेल्या नोंदीची नुकसानी भरपाई तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. यामध्ये कोणत्या पिकांचे किती प्रमाण नुकसान झाले याची माहिती घेणं आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे नुकसान भरपाई अर्ज करताना तुम्हाला सातबारा उतारा द्यावा लागणार, नमुना नंबर आठचा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, मोबाईल नंबर ही कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. अर्ज करणे जर तुम्हाला तहसील कार्यालय किंवा कृषी विभागाच्या इतर या ठिकाणी जाऊन अर्ज सादर करायचा आहे किंवा तुमच्या गावामध्ये जर तलाठी आला तर त्याच्याकडे जो काही ऑनलाईन किंवा त्याच्याकडे जो काही अर्ज असेल त्यामार्फत तुम्हाला अर्ज करायचा आहे. काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची सोयीसुद्धा उपलब्ध करण्यात आलेली आहे. प्रमुख नियम आणि निकष, नेमकं ही नुकसान भरपाई अशा शेतकऱ्यांना भेटणार त्याचे निकषसुद्धा लावण्यात आलेले आहेत. नुकसानीची टक्केवारी भरपाई मिळवण्यासाठी पिकांचे तेहतीस टक्के किंवा त्याहून अधिक नुकसान झालेले असणे अत्यंत आवश्यक आहे. ई पीक पाहणी नुकसान भरपाई आणि पीक पाहणी योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी ॲपमध्ये पिकांची नोंद करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही पिकाची नोंद केली नसेल तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते. पंचनामा नुकसान भरपाईची प्रक्रिया पंचनाम्यावर आधारित असते. कृषी विभागाचे अधिकारी आणि तलाठी तुमच्या शेतात संयुक्त पंचनामा करत असतात. विविध प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान भरपाई दिली जाते. त्यासाठी सुद्धा काही कागदपत्रे आवश्यक असतात. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, बँक पासबुकची प्रत आहे, सातबारा उतारा आहे, नमुना नंबर आठचा उतारा, मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळं आपण या गोष्टीचा जर लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुमच्या गावामध्ये तलाठी आला तर या ठिकाणी त्यांना तुम्हाला आपला पंचनामा करून द्यायचा आहे. या गोष्टी जर पूर्ण केल्या असतील तर नक्कीच तुम्हाला सरकारकडून लाभ भेटणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचा पंचनामा राहिलेला असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटलेली नसेल तर नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.